नमस्ते, माझं नाव महेश बबन दडगे. मी गावबाग पाटील येथे राहत आहे. विवेकानंद मंडळाचा एक सदस्य आहे. सांगलीकरांना माझे एक आव्हान आहे की आता पाण्याची कृष्णेची पाणी पातळी ही 40 फुटावर गेलेली आहे आणि सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी. नागरिकांना असे आव्हान करतो की सगळ्यांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सगळ्यांनी सावधगिरी बाळगावी आणि सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी सतर्क राहावे. पाणी 40वर गेलेले आहे आणि आम्ही सर्व सांगलीकर त्यांच्या सेवेत आहोत. सध्या पाणी पातळी 40 फुटावर गेलेली आहे आणि नागरिकांनी थोडं सतर्क राहावे, कारण की पाण्याला स्पीड जास्त आहे आणि पाणी वाढत आहे असं वाटत आहे. होय, उद्या सकाळी अजून एक 2-3 फुटावर तर पाणी वाढू शकते.